नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की मागील तीन वर्षाचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस, खरीप हंगाम दोन हजार दोन हजार चोवीस, याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार बावीस म्हणजे दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस या मागील तीन वर्षातला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेले आहे, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे, या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनेकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून पीक विम्याच्या तीन वर्षातल्या संपूर्ण माहिती तुम्हाला संपूर्ण पाहायला भेटेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये राज्य सरकारने राज्य हिस्सा अनुदान वितरित केल्याबरोबर या सर्व विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातल्या सर्व पात्र लाभार्थ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याबरोबर आपण जर पाहिलं तर या वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा सुद्धा राज्यातील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मंजूर झालेला होता. एकूण चौसष्ट लाख शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा मंजूर झाला होता आणि या चौसष्ट लाख शेतकऱ्यांना चोवीसशे पंचवीसशे पंचावन्न कोटीचा पीक विमा मंजूर झाला होता आणि ते अखेर वाटपाला सुरुवात झालेली. बहुतांश शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचे मेसेज शेतकऱ्यांना येत आहेत. मित्रांनो, राज्यातल्या या एकोणतीस जिल्ह्यामध्ये चोवीसशे पंचावन्न कोटी रुपयाचा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा मंजूर झालेला होता, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, जालना असेल, बीड असेल, धाराशिव असेल, परभणी असेल, नांदेड असेल, लातूर असेल किंवा हिंगोली असेल, या आठ जिल्ह्यामधील या मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सतराशे साठ कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला होता आणि या सर्व शेतकऱ्यांना हे वाटपाची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. याचबरोबर विदर्भातला बुलढाणा जिल्हा असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, भंडारा असेल किंवा गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या सर्व विदर्भ, पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना सुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा म्हणजे यावर्षीचा जो काही पीक विमा होता तो वाटपाची प्रक्रिया विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. याबरोबरच पश्चिम महाराष्ट्रातला पुणे असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, नाशिक, धुळे, नंदुरबार या सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांना सुद्धा पीक विमा जे काही मंजूर होता त्याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर कोकण विभागातल्या ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याही जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि एकूण या सर्व चौसष्ट लाख शेतकऱ्यांना एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर तो पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपयाचा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर संपूर्ण परिस्थिती पाहिली तर या खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी जवळपास स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून चौदाशे पंचावन्न कोटी, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी साडेसातशे कोटी आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि कापणी पश्चात नुकसान भरपाई यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर झालेला होता आणि याच्या वाटपाची प्रक्रिया राहिली होती. परंतु अखेर विमा कंपन्यांच्या माध्यमातून हा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमाच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपाबरोबरच रब्बी हंगाम दोन हजार बावीसचा पीक विमा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे. याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार बावीसचा सुद्धा ज्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप राहिलं होतं ते सुद्धा वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर दुसरं आनंदाची बातमी म्हणजे रब्बी दोन हजार चोवीस रब्बी दोन हजार चोवीसचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बुलढाणा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जमा होताना आपण पाहत आहोत. परंतु मित्रांनो, सर्वात जास्त पीक विमा रब्बी दोन हजार तेवीसचा कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होत आहे तर त्या जिल्ह्याचं नाव आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये हेक्टरी तीस हजार, हेक्टरी चाळीस हजार, कोणाला पन्नास हजार, कोणाला सत्तर हजार अशा प्रकारे पीक विमा रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा या सर्व जिल्ह्यामध्ये जमा होत आहे. आता रब्बीचा जर म्हणलं तर कोणाचा गव्हाचा जमा होत आहे, कोणाचा हरभऱ्याचा जमा होत आहे, कोणाचा रब्बी ज्वारीचा जमा होत आहे. अशा पद्धतीने ज्या ज्या रब्बीचं पीक आहे आणि तो जर मंजूर असेल परंतु अद्यापही दोन हजार तेवीसचा रब्बीचा पीक विमा जमा झाला नसेल तर आता विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. कारण की मित्रांनो, रब्बी दोन हजार तेवीसचा राज्य हिस्सा अनुदान राहिलं होतं, कारण की ज्यावेळेस पीक विमा योजना राबवण्यात आली त्या त्याच्या दोन वर्षानंतर म्हणजे दोन हजार वीस एकवीस ला राज्य सरकारच्या माध्यमातून एक पुन्हा पीक विमा योजनेमध्ये त्यांनी नवीन नियम आणला. जर शेतकऱ्यांचं ऐंशी टक्केपेक्षा कमी नुकसान झालेलं असेल तर त्या शेत त्या शेतकऱ्या त्या शेतकऱ्यांचं त्या शेतकऱ्यांचं एकशे ऐंशी टक्केपेक्षा कमी नुकसान झालेलं असेल तर विमा कंपनीच्या माध्यमातून परत सरकारला ती भरपाई द्यावी लागेल. परंतु एखा ज्या शेतकऱ्या एखाद्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेलं असेल तर उर्वरित उर्वरित भरपाई जी आहे सरकार देणार असं त्यांचा करार होता विमा कंपनी आणि सरकारचा. त्यामुळे जवळपास बुलढाणा असेल, वाशिम, हिंगो हिंगोली किंवा इतर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान झाले होतं रब्बी दोन हजार तेवीस मध्ये. त्यामुळे बुलढाणा असेल किंवा इतर जिल्ह्यामध्ये रब्बीचा पीक विमा दोन हजार तेवीसचा याचे वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे राज्य सरकारने जवळपास एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक महत्वाचा जी आर काढला, तो म्हणजे रब्बी दोन हजार तेवीसचा, आणि त्यासाठी चोवीस कोटी त्रेसष्ट लाख रुपयाचा राज्य सरकारचा राज्य हिस्सा अनुदान म्हणून वितरित केले. याचबरोबर खरीप दोन हजार तेवीस साठी सुद्धा एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये राज्य सरकारचं राज्य राज्य हिस्सा अनुदान वितरित केलं. याचबरोबर खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस यासाठी सुद्धा दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी रुपयाचं राज्य हिस्सा अनुदान वितरित केलं. म्हणजे या मागील तीन वर्षाच्या पीक विम्याचं जे काही अनुदान राज्य सरकारकडे बाकी होतं ते राज्य सरकारने ताबडतोब वितरित केल्यामुळे या पीक विमा कंपनीने सुद्धा पीक विमा वाटपाची जी काही प्रक्रिया आहे विमा कंपनीने वाटपाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यामुळे राज्यातील या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मागील तीन वर्षापूर्वीचा पीक विमा जे काही रखडलेला होता तो अखेर वाटपाच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मित्रांनो, आता कोण्या कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, यामध्ये Oriental General Insurance Company Limited, याचबरोबर भारतीय कृषी विमा कंपनी, याचबरोबर H D F C Ergo General Insurance Company Limited, याचबरोबर Universal Sompo General Insurance Company Limited, याचबरोबर I C I C I Lombard General Insurance Company Limited, याचबरोबर S B I Life General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे किंवा वाटप काही दिवसापूर्वी पूर्ण झालं होतं. याचबरोबर Reliance General General Insurance Company Limited, याचबरोबर United India General Insurance Company Limited, याचबरोबर Cholamandalam M S General Insurance Company Limited या सर्व नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस, खरीप हंगाम दोन हजार तेवीस, रब्बी हंगाम दोन हजार बावीस आणि खरीप हंगाम दोन हजार तेवीस, खरीप रब्बी खरीप हंगाम दोन हजार बावीस म्हणजे या मागील दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस म्हणजे खरीप रब्बी खरीप रब्बी या तीन वर्षातला पीक विमा ज्या शेतकऱ्यांचा बाकी होता, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा क्लेम मंजूर होता, वैयक्तिक क्लेम मंजूर होता का त्यांचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर होता किंवा त्यांची अमाऊंट कॅल्क्युलेशन मध्ये दाखवत आहे परंतु त्याच्या खात्या खात्यामध्ये अद्यापही जमा झाली नसेल तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून ही वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा झालेला आहे, परंतु भरपूर शेतकरी काही खाली कमेंट्स करतात की दादा अद्यापही आमच्या खात्यामध्ये हा तुम्ही सांगता तो कुठल्याच प्रकारचा पीक विमा आलेला नाही. मग याचं याचं याला काय समजायचं ते तर त्याला एकच समजायचं, एकतर तुम्हाला तुम्हाला पीक विमा मंजूर नाही किंवा मंजूर असेल तर विमा कंपनीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये अद्यापपर्यंत जमा करण्यात आलेला नाही. मग त्यामुळे तुम्हाला एक काम करायचं आहे, तुम्हाला फक्त आणि फक्त वाट बघायची, येणाऱ्या आठ दिवसामध्ये तुमच्या सुद्धा खात्यामध्ये पीक विमा राहिलेला असेल तर येईल, कारण की येणाऱ्या आठ दिवसामध्ये संपूर्ण राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटपाची प्रक्रिया पूर्ण केली जाईल अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या आठ दिवसामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मागील तीन वर्षाच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातला एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.